नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला रव्याचे लाडू कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहेत. हे रव्याचे लाडू बनवण्यासाठी रवा कोणता वापरायचा, रवा किती वेळ भाजायचा, तसेच पाक कसा बनवायचा, सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. मी या वाटीने रवा मोजून घेतलेला आहे. याच वाटीने पाणी, साखर आणि तूप मोजून घ्यायचं आहे. रव्याचे लाडू बनवण्यासाठी चमेली रव्याचा वापर करायचा आहे. तसेच रवा मोजून घेताना सपाट वाटी घ्यायचा आहे, दाबून किंवा डोंगर भरून घ्यायचं नाहीये. हे बघा, रवा 2 वाटी घेतलेला आहे. रव्यामध्ये जाळी किंवा अळी असते म्हणून त्याला निवडून घ्यायचं आहे. त्याच वाटीने मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. कढईमध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे, कारण आपण कढईमध्ये बरेचसे तिखट पदार्थ करतो. रवा भाजताना लाडूला तिखटाचा वास येईल म्हणून कढई धुवून घ्यायची आहे. कढईमध्ये पाव वाटी तूप घालूया. तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये रवा घालूया. सुरुवातीला 1 ते 2 मिनिटे रवा गॅसच्या मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. रवा सर्व बाजूने गरम झालेला आहे. आता गॅसची आच मध्यम करूया आणि रवा छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत तसेच खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया. रवा चांगला भाजायचा आहे, कारण पांढरट रंगाचा भाजलेला रव्याचा लाडू चांगला दिसत असला किंवा नाजूक दिसत असला तरी हा लाडू फार दिवस टिकत नाही. आणखीन एक रवा भाजताना काळजी घ्यायची आहे ती म्हणजे तो खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवत राहायचा आहे, म्हणजे तो सर्व बाजूने चांगला भाजला जाईल. 10 ते 12 मिनिटे झालेली आहेत. रव्याला हलका सोनेरी रंग आलेला दिसत असला तरी अजून रवा भाजलेला खमंग वास सुटलेला नाहीये, म्हणून आणखीन 5 ते 7 मिनिटे रवा भाजून घेऊयात. 5 ते 7 मिनिटे झालेले आहे. रवा छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे आणि त्याचा खमंग वासही सुटलेला आहे. गॅस बंद करून रवा एका पसरट ताटामध्ये काढूया आणि रवा फॅन खाली पूर्ण थंड करून घेऊयात.
रवा पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण पाक बनवायला घेऊयात. प्रमाण कमी असल्यामुळे मी कढईमध्येच पाक बनवणार आहे. कढईमध्ये साखर घालूया. इथे मी गॅस चालू केलेला नाहीये. साखर पसरून घेऊयात. अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. साखरेमध्ये हळूहळू पाणी ओतूया. साखर पूर्ण भिजलेली आहे. आता आपण गॅस चालू करूयात. साहित्य कमी प्रमाणात असल्यामुळे इथे मी गॅस मध्यम ठेवलेला आहे. जर साहित्य जास्त प्रमाणात असेल तर गॅस मोठा करून साखर तुम्ही विरघळून घेऊ शकता. 2 ते 3 मिनिटांमध्ये पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅसची आच कमी करून अधूनमधून हलवत राहूया. साखर आपली विरघळत आलेली असली तरी लवकर विरघळावी म्हणून आपण हलवत राहूया. 15 ते 20 सेकंदात साखर आपली विरघळलेली आहे. आता इथे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. रव्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला एक तारी पाक लागतो. हे बघा, पाक थंड झाला की शेवटचा थेंब तारेसारखा पडत आहे. दोन बोटांच्या मदतीनेही तुम्ही पाक पाहू शकता. पाक थंड झाला की तो तारेसारखा येतो. आता याच्यामध्ये 1.5 चमचा साजूक तूप घालूया, अर्धा चमचा वेलची पावडर, बदामाचे काप घालूया, हलवून घेऊयात. इथे गॅसची आच कमीच ठेवायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये पटकन थंड केलेला रवा घालूया. सर्व रवा पाकामध्ये घालून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि रवा पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. रवा पाकामध्ये मिक्स करून झालेला आहे. हे बघा, कुठेही पाक शिल्लक दिसत नाहीये. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया.
10 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया आणि परत एकदा आपण खालून वरपर्यंत हलवून घेऊया. रव्याने पाक छान शोषून घेतलेला आहे. आता याचे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. हलवून झाल्यानंतर याच्यातच मी थोडेसे मनुके घालत आहे. मनुके मिक्स करून घेऊया. मिश्रण असं दाबून ठेवायचं आहे. लाडू बांधण्यासाठी मिश्रण एका बाजूने घ्यायचं आहे. सर्व मिश्रण हलवून थंड करायचं नाहीये, नाहीतर याचे लाडू नीट बांधता येत नाही. हे बघा, लाडू सहज बांधता येतोय. याचा अर्थ पाक आपला व्यवस्थित झालेला आहे. रव्याचा लाडू आपला तयार झालेला आहे. असेच आपण सर्व मिश्रणाचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. रव्याचे लाडू बनवण्यासाठी पाकाचंच टेन्शन असतं, पण या पद्धतीने पाक तुम्ही नक्की करून बघा. दुसरा लाडू पण आपला बांधून झालेला आहे. सर्व मिश्रणाचे लाडू बांधून झालेले आहेत. लाडू तुम्हाला मी अर्धा करून दाखवते. हे बघा, याचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. असे रवा लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.